हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. अगदी छान असा सकाळी सकाळी पाऊस येत होता तर मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि हा जो व्ह्यू आहे ना तो आमच्या बेडरूममधून दिसतो. पाठीमागच्या साईडला जी झाडं आहेत तिथं स्कूल आहे छोट्या मुलांचं, त्याच्यामुळं खूप जास्त झाडं वगैरे आहेत आणि अगदी सहज नजर गेली तरी खूप छान असं वाटतं. त्यानंतर गॅलरीमध्ये मी आली आणि झाडांच्या कुंड्यांमध्ये थोडं थोडं जे काही पाणी वगैरे साठलेलं होतं ना ते साईडला केलं, कारण रात्रभर पाऊस बऱ्यापैकी येत होता. आणि ही जी काळजी आहे ना ती पावसाळ्यामध्ये घेणं खूप जास्त जरुरी आहे, नाहीतर मच्छर वगैरे होतात किंवा पावसाळ्यामध्ये डेंग्यूची साथ देखील बऱ्यापैकी असते. त्यासाठी या गोष्टी कटाक्षाने पाळल्या पाहिजे आणि आपल्या घरातील जी काही स्वच्छता वगैरे आहे ना ती देखील केली पाहिजे. तर माझं घरातलं जे काही आवरायचं काम आहे ते थोडंफार चालूच आहे. आणि आज मी किचनचा जो काउंटर टॉप आहे तो आणि किचनच्या ज्या टाईल्स आहेत ना त्या देखील मला क्लीन करायच्या होत्या. त्या तेवढ्या खराब झालेल्या नव्हत्या, परंतु माझी किचनची जी खिडकी आहे ना ती खूप जास्त खराब झालेली होती. तर मग पहिले तर मी ह्या किचनच्या टाईल्स वगैरे रेड हार्पिक लावून स्वच्छ करून घेतल्या. त्यानंतर खिडकी मी अगदी साबण आणि एक घासणी घेऊन त्याने घासली, तेव्हा ते कुठं मातीचे डाग एवढे उडाले होते की ते खराब झालेली होती ना ती व्यवस्थित करून घेतली. त्यानंतर आता मी हा शेवटचा हात मारत होते. एक थोडासा अर्धवट ओला कपडा घेतला आणि कोलिन त्यावरती स्प्रे करून अगदी छान असं मी आता पुसून घेत आहे. घरातली जी काही माझी रेग्युलरची कामं आहेत ना ती झालेली होती, म्हणजे भांडी वगैरे, आणि ती भांडी वगैरे घासून खाली ठेवलेली होती आणि फुल फॅन लावलेला होता, कारण पावसाचं वातावरण होतं आणि पाऊस चालू होता, म्हणूनच मी आज खिडकी देखील आवरायला काढलेली होती. आणि खिडकीला जो लावलेला पडदा आहे ना तो किचनच्या, तो नसल्यानंतर म्हणजे किचन अगदी मोकळं मोकळं वाटते. त्यासाठी मग आता मी त्याला पुन्हा पडदा तो लावण्यासाठी तो क्लीन केल्यानंतर लावणार आहे. संपूर्णपणे किचन क्लीन करून झाला आहे, ट्रॉली वगैरे पुसून घेतल्या आणि भांडी वगैरे आतमध्ये आणून ठेवलेत. आता पाऊस आला होता आणि खिडकी पुन्हा खराब झालेली आहे, परंतु त्याला एक फायनल टच देण्यासाठी आता पुन्हा मला एक वेळेस चढावं लागेल वरती, परंतु आज नाही आता मी जाणार. हे सर्व क्लीन केल्यानंतर फरशी वगैरे सर्व काही क्लीन करून घेतलेलं आहे आणि पाऊस आल्यामुळं सर्व कपडे वगैरे आता पुन्हा आतमध्ये टाकून घेतले. पण आज छान असे सुकलेले आहेत. जरा वेळासाठी 1-2 तास तरी असं थोडंसं फ्रेश वातावरण झालं होतं, त्याच्यामुळं व्यवस्थित कपडे सुकलेले आहेत. आता फक्त वरती टाकून दिले, ते रात्रीमध्ये छान असे होतील. परंतु यांची जीन्स होती ती व्यवस्थित वाळली पाहिजे, नाहीतर त्याचा वास येईल. तर आता मी जेवण वगैरे करून घेते, बऱ्यापैकी लेट झाले आज मला काम आवरायला. आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर या इथं आज मी बनवणार आहे वाटाण्याची काळ्या मसाल्यातली भाजी.
भाज्यांचा बऱ्यापैकी प्रॉब्लेमच आहे आणि बाजारामध्ये देखील नाहीत भाज्या, त्याच्यामुळं जास्त गोंधळ आहे. तर या इथं मी आता पहिले तर कांदा आणि खोबरं भाजून घेतलं, लसूण कोथिंबीर टाकून छान असं त्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. तर आता कढईमध्ये मी तेल टाकलंय आणि त्यामध्ये हे वाटून घेतलेलं वाटण आता टाकते. तर तयार केलेलं हे जे वाटण आहे ना ते छान असं तेल सुटेपर्यंत आपण मस्त परतून घ्यायचं. आणि काळ्या मसाल्यातली वाटणातली भाजी ना खूप छान लागते. आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणजे कसं थोडंसं भाकरी वगैरे असते, त्याच्यामुळे मग पोटभर जेवण असलं की छान वाटतं. कारण सकाळी डब्याला देखील म्हणजे एकतर सुकी भाजी दिलेली असती किंवा मग कधीतरी आज मी सकाळी मसाला वांग दिलेलं होतं. तर ह्या इथं आता मसाला छान असा परतून घेते, त्याला छान तेल सुटायला लागलं की मग त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घ्यायचे. या इथं छान असं तेल सुटलेलं आहे वाटणाला. तर यामध्ये मी लाल तिखट, काळा मसाला, हळद पावडर आणि थोडासा मटण मसाला घेतलेला आहे. जे सुहानाचं प्रीमिक्स राहतं ना त्याच्यातला घेतलेला आहे. मसाला छान परतून घ्यायचा आणि त्याला देखील छान असं तेल सुटेपर्यंत आपण कमी गॅसवरती हे व्यवस्थित असं वाटण शिजवून घ्यायचं. तर त्याच्यावरती थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया, म्हणजे मसाला छान परतला जातो. तर इथं वाटण छान असं परतलेलं आहे आणि ते मसाल्याला देखील छान असं तेल सुटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता ही मोड आलेली जी मटकी आहे ना ती आपण टाकून घ्यायची आहे. आणि वाटणामध्ये मी थोडंसं मीठ देखील टाकलेलं आहे, त्याच्यामुळे लगेच तरी काही टाकायची गरज नाही. तर हे व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची मटकी.
आणि मसाल्यामध्ये मटकी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवायचे. 5 ते 6 मिनिटं आपण वाफेवरती ही मटकी त्या मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. त्याच्यामुळे त्याची जी चव आहे ना ती खूप छान लागते. तर आता 5-6 मिनिट तरी मी अशी शिजवून घेते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. या इथं 5 ते 6 मिनिट झालेले आहे. अगदी छान अशी मटकी याच्यामध्ये म्हणजे परतून घेतलेली आहे आणि तेल देखील अगदी मस्त सुटलंय. तर त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घ्यायचंय. जेवढी तुम्हाला भाजी हवी आहे तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी टाका, परंतु जास्त घट्ट देखील छान नाही लागत, थोडीशी अशी पातळसरच मस्त लागते. तर ही थोडीशी घट्ट वाटते, तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते, कारण शिजल्यानंतर आणखीन तो रस्सा घट्ट होईल. तर या इथं आता पाणी टाकून घेतलंय आणि कमी गॅसवरती आता ही शिजवून घ्यायची आहे पूर्णपणे. आणि मला थोडासा आळणी वास येतोय, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते मी. अगदी मस्त अशी झणझणीत आणि खायला देखील अगदी चविष्ट अशी ही भाजी भाकरीसोबत, भातासोबत, त्याचबरोबर तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकता. परंतु ही काळ्या मसाल्यातली भाजी भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते. तर आता मी ज्वारीच्या भाकरी आणि थोडासा भात देखील बनवणार आहे. तर 10-15 मिनिट आता ही कमी गॅसवरती मी शिजवून घेते, त्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला जेवायच्या वेळेस दाखवते. हे आल्यानंतर गप्पा गोष्टी केल्या आणि डायरेक्ट आम्ही जेवायला बसलो. व्हिडिओ शूट करायचा अजिबात लक्षात नाही राहिलं, परंतु हे जे व्हिडिओ आहेत ना ते थंबनेलसाठी मी काढलेले होते, तर तेच मी इथं जोडलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. खूप जोरजोरात पाऊस यायला सुरुवात झालेली होती.